आज मी माझ्या विदर्भाची एक स्पेशल अशी रेसिपी सांगते तुमच्यासोबत. त्याचं नाव आहे पाटवडी रस्सा भाजी. चला मग ते कशी बनवली दाखवते. आधी कढईमध्ये मी तेल घेतलं, तेल टाकलं, तिच्यामध्ये थोडंसं जिरं, कांदा आणि आलं लसूणचं पेस्ट टाकलं. नंतर थोडे आपले घरगुती मसाले, धनिया पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि त्याला चांगलं असं एक उकळी येऊपर्यंत त्याला उकळून घ्यायचं. थोडंसं कोथिंबीर टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि एक उकळी आल्यावरती, आणि हा एक लक्षात ठेवायचा, आपण एक वाटी पाणी घेतल्यानंतर एक वाटीच बेसन घ्यायचं, हे त्याचं माप आहे, बरोबर होऊन जातात, म्हणजे कच्चं वगैरे काही राहत नाही बेसन. आणि त्याला असं गुठळ्या येणार नाही, असं फिरून फिरून घ्यायचं. नंतर झाकण ठेवायचं आणि ते 15-20 मिनटामध्ये होऊन जातं, ते जास्त वेळ लागत नाही त्याला शिजायला. आणि फक्त 2-3 वेळा झाकण ठेवून ठेवूनच फिरवून घ्यायचं, मग ते लगेच होतं. मग ते झालं आहे आपलं शिजून आता. मग एका मी प्लेटवरती तेल लावलं, त्याच्यामध्ये आपल्याला वडी करायची आहे. आधी वडी चिपकणार नाही म्हणून मी आधी तेल लावलं आणि हे गरम गरमच थापायचं, नंतर हे थंड झाल्यावर त्याची वडी होणार नाही. मग मी त्याला असं मस्त असं थापून घेतलं, तिच्यावरती सजावटीसाठी थोडासा कोथिंबीर टाकला आणि त्याच्या वड्या अशा कापून घेतल्या. तुम्हाला पाहिजे तुम्ही तसं आकारात कापू शकता, मी असंच कापलं आणि एकदम हळूहळू कापायचं आणि ते गरम गरम असतानाच कापायचं, त्याला वडी त्याची छान येते. हे बघा किती मस्त अशा वड्या झाल्या आपल्या तयार. एक एक करून मी सगळ्या अशा प्लेटमध्ये त्या काढून घेतल्या. आता आपल्या वड्या तयार आहे. आता आपण रस्सा भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी कांदा, खोबरं, आलं लसूणचं पेस्ट हे मिक्सरमधून वाटून घेतलं आणि कढईमध्ये नंतर तेल टाकून तिच्यामध्ये आधी कढीपत्ता टाकला, एक टोमॅटो टाकलं, त्याला चांगलं असं परतून घेतलं आणि तो वाटून घेतला होता मसाला मिक्सरमधून, त्याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, तो मसाला कच्चा राहिला नाही पाहिजे. आणि नंतर तिच्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, घरगुती मसाला हे टाकून चांगलं असं परतून घ्यायचं. हा मसाला पण तसंच परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत आणि नंतर पाणी टाकायचं. तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं तसं त्याला पाणी टाकू शकतात. आणि मस्त असा रस्सा पण आपला हा शिजून तयार आहे. तुम्ही ही भाजी भाकरसोबत, चपातीसोबत, भातसोबत, कशासोबत पण खाऊ शकतात. खूप छान लागते ही भाजी आणि मस्त होते ही पाटवडी रस्सा भाजी. एकदा नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही भाजी नक्की एकदा ट्राय करा.